न्यूज 24 घडामोडी श्वास चालू घडामोडींचा आहे आमची तंतू कोण अपेक्षा आहे की म्हणून दादा सरकार नेते तो सामान्य कुटुंब마트 मालेला भेटणार त्यांची मागणी रास्त आहे त्याला कुणी कुणी ट्रेनिंग करीत नाही आता मध्यंतरी मुंबईला येऊन गेले मोर्चाला मध्यंतरी मुंबईत येऊन गेले मोर्चाला हो मुख्यमंत्री साईडत झालं म्हणून काय झालं नाही झालं पण आम्ही मान्य नाही ना ते केलं आम्ही नाही मान्य केलं त्याच्या अगोदरच मी ज्या येत होते ना धनंजय पाटील मुंबईला त्याच्या अगोदर मी बोललो होतो की हे होणार नाही हे फक्त तोंडाला पानं पुसतील आणि पाठवून देतील मग त्यांना आम्ही मराठा समाजाला मी लोकसभेला दाखवून दिले म्हणून या दिलाय आम्ही आता विधानसभेला आमची एवढीच इच्छा आहे की तुम्ही मराठा समाजाच्या बरोबर राहो अरे मी सगळ्यांबरोबरच नाही ना आम्हाला तसं वाटतंय तुम्ही नाही आमच्या बरोबर असं तुम्हाला वाटतंय रे बघा तु, तुम्हाला वाटण्याची विषय नाहीये मला काय वाटते महत्वाचं आहे माझ्यासाठी महाराष्ट्रामधला प्रत्येक नागरिक माझा आहे कळलं का मी समाज म्हणून बघत नाही आणि तसे संस्कार माझ्यावरती झाले नाहीत सहभागी झाले आमच्या घरामध्ये कधी जातपात पाहिली गेली नाही आम्हाला जातपात कळत नाही आम्ही जातपात मानत नाही बरोबर आहे जो असेल तो माझा माझा महाराष्ट्रामधला प्रत्येक जण माझा आहे बरोबर की नाही मला एक मिनिट मी या सगळ्या ह्याच्यानंतर जळंगी पाटलाची बोली मी काय बोलायचे ते कळलं तुम्ही अशी का मध्यस्थी करत नाही की जर तुम्हाला आरक्षण बोलुत झालं त्यांच्याशी बरोबर काल तुम्ही एक नशिंदाने भेटूला नंतर जळंगी पाटलाची भूमिका आणि त्यांची भूमिका माझा तो दौरा आहे तिथे जालनाला जायचं पण ते कुठे तुळजापूरला जात ते उद्या सोलापुर पश्चिम मराठवा दौरा चालू उदय मुका वेचलो तुळजापूरला उदय संध्याकाळी उदय संध्याकाळी तुळजापूर मध्ये ते

याच्यासाठी घट याच्यासाठी घटनेमध्ये बदल करावा लागेल याच्यासाठी केंद्रामध्ये बघा हे सगळं शरद पवार साहेबांना माहितीये हो माहिती माहिती आहे ना हे सगळं त्यांना माहितीये ना मग हे काय केंद्रात बोलत आता पण दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी त्यांची बैठक झाली बरोबर सांगताना बाहेर काय सांगितलं आरक्षणाबद्दल चर्चा झाली काय झाली काहीच नाही काहीच चर्चा नाही हे आम्हाला म्हणजे प्रश्न असा आहे ना या सगळ्या प्रश्न असा आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये हे सगळे तोंडाला पानं पोचणार आणि घोषणा माझ्या असं आणि तुमचा एक दुसरा मुद्दा असा होता की हे तर कोणतरी राजकीय डोके भडकवतंय किंवा हे आरक्षणचा कुणाला तर राजकीयाला फायदा होईल आणि तो झाला पण लोकसभेला हे आमच्या लक्षात आल्यानंतर जिरंगे पाटलांनी अठ्ठावीस ऑगस्टला एकोणतीस ऑगस्टला आमची भूमिका स्पष्ट करायचं ठरलंय जर असा आमचा फायदा जर दुसऱ्याला होत असेल तर आपणच उमेदवारी देऊन आपणच का राजकारणात येऊ नये हे पण हा तर सगळ्या लोकांना समजा नुसते मतदान होणार असेल ना हे बघा जे लोकसभेला झालं ना तो... ते सांगा वाटते विधानसभेला सा होणार असं त्यांना वाटत वाटते ना त्याच्यासाठी हे सगळे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत ज्याच्यासाठी तुमची माती भडकवली जातील बघा ते भुजबळ बोलतात तुम्हाला शिवाय देतात बाकी ते ओबीसी ना शिव्या देतात याच्यातनं फक्त माती भडकवली जातील हाताला काही लागणार नाहीये हाताला काय त्याच्यामध्ये मला त्यांच्याशी शांतपणे बोलू देत कळलं काय याच्यात मार्ग नाही तो तर काढू आपण आजपर्यंत काय झालं सर साहेब आमचं एवढं मला जर ते बाकीचे सगळे राजकारण करत आले मी तुम्हाला जे असेल ते तोंडावर सांगणार नाही मला तुमचा काही गैरफायदा नाही घ्यायचा आहे मी तुमच्यासाठी मतांसाठी राजकारण नाही करणार मला जातपात कळत नाही मला त्याच्याशी देण घेणं नाही समजलं माझ्यासाठी महाराष्ट्र महत्त्वाचा आहे तुम्हाला असं वाटतंय का मराठा आरक्षण सांगतो महाराष्ट्र हा माझ्यासाठी महत्वाचा आहे मला या सगळ्या गोष्टींमध्ये फक्त एकदा त्यांच्याशी बोलू देत माझं बोलणं झाल्यानंतर मी तुमच्याशी बोले शेवट बोलते शेवटचा एक प्रश्न आहे तुम्ही आपण मराठा तुम समाजाबद्दल आरक्षण बद्दल जी आपली भूमिका चालतोय तुम्ही माझ्यावरती हा दबाव नक्क टाकू नाही नाही बोला त्यांच्याशी बोलू देत बोलल्या नंतर बोलू देत ठीक आहे समजलं